आपण ज्या वेळेला लग्न म्हणा किंवा एखादं घरात कार्य असेल त्यावेळेला आपण मस्तपैकी डांगडिंग हॉटेलमध्ये वगैरे जाऊन करतो किंवा बाहेर तुम्ही करता, त्यापेक्षा तुम्ही ह्या ठिकाणी अशा ठिकाणी या की जिथे तुम्ही चांगलं मोलाचं योगदान करू शकाल, की झाडांना पाणी घालणं, पर्यावरणाचं संरक्षण करणं हे तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकतात. नुसतंच बाहेर जाऊन डांगडिंग करायचं लग्नात म्हणा किंवा इतर कार्यक्रम जे असतात, घरात कार्यक्रम असले माणूस लगेच तयार असतो, पण अशा कार्यक्रमाला माणूस येत नाही, तो तो आला पाहिजे. चांगल्या उत्साहानं तुम्ही सगळ्यांनी ह्याचा तिथं जो कार्यक्रम उत्साहानं करताना तो हा कार्यक्रम इथे चांगला होऊ शकेल तुमचा. घरात जर एखादा वाढदिवस असेल, तुम्ही मोठ्या संख्येने लोकांना बोलवता, त्यापेक्षा त्या सगळ्या लोकांना इथं येऊ देत ना, इथं घेऊन या, इथं झाडांना पाणी घाला, तो आनंद मोठा आहे ना तुम्हाला, की आपल्या मुलाचा वाढदिवस अशा प्रकारे आपण साजरा करतो की झाडांना पाणी घालून किंवा एखादं झाड जगवून मुलाचा वाढदिवस करायला प्रत्येक वर्षी करतो आपण. ह्या वर्षी केला चांगला, तर अपेक्षा असते पुढच्या वर्षी चांगला करू, त्यापेक्षा आपण बघू की आता झाडाला वर्षभर आपण पाणी घालू, ते झाड आपल्या मुलाच्या बरोबर किती छान वाढतंय, तो आनंद वेगळा आहे ना आपल्याला. एवढंच बोलून मी थांबते.
आजची शिवजयंती आम्ही शाळेच्या वतीनं एक वेगळ्या पद्धतीने शिवजयंती साजरी करतो आहे. गेल्या आठवडाभर शिवजयंतीचे उपक्रम आमचे नाविन्यपूर्ण उपक्रम आहेत. एक शिवविचार मुलांच्या मनामध्ये रुजावा या दृष्टिकोनातून वक्तृत्व स्पर्धा, निबंध, क्विज कॉम्पिटिशन असतील, चित्रकला स्पर्धा असतील, शिवकालीन वेशभूषा स्पर्धा असतील, ह्या सगळ्या स्पर्धा झाल्या. एक यापेक्षासुद्धा वेगळं काहीतरी करावं. शिवजयंती आता पोवाड्याच्या माध्यमातून किंवा इतर शिव इतिहासाची पुस्तकं असतील त्या माध्यमातून शिव इतिहास पोचतो आहे सगळ्यांच्यापर्यंत. परंतु हरित सातारा ग्रुप जो आता साताऱ्यामध्ये आपल्या आहे, ह्या ग्रुपनं एक अत्यंत चांगल्या पद्धतीची हरित चळवळ सातारामध्ये राबवलेली आहे. ह्या अजिंक्यतारा किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं सुमारे एक महिनाभर वास्तव्य होतं. ह्या वास्तव्याच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या अजिंक्यतारा हा पावन केलेला आहे, आपल्या पदस्पर्शानं पावन केलेला आहे. आणि हा अजिंक्यतारा किल्ला हिरवाईनं नटलेला पाहिजे, वनसंपदेनं नटलेला पाहिजे, हाच विचार मनात ठेवून आणि हा विचार नवपिढीच्या मनामध्ये जर आम्ही रुजवण्याच्यासाठी यशस्वी झालो तर प्रत्यक्ष कृतीतून प्रयोगशील शिक्षण ह्याचा एक भाग म्हणून, ह्या योजनेचा एक भाग म्हणून ह्या मंगळाई टेकडीवरती आज आम्ही मुलांना शिवजयंतीच्या निमित्तानं पाणी घालण्यासाठी, ही वृक्ष चळवळीला सपोर्ट करण्यासाठी, प्रतिसाद देण्यासाठी आम्ही इथं सगळी मुलं घेऊन आलेलो आहोत. मला विश्वास आहे, मला खात्री आहे की भविष्यामध्ये हा जो क्षण आहे हा क्षण मुलांच्यासाठी प्रेरणादायी असाच ठरेल, पुढच्या पिढीसाठी सुद्धा हा संक्रमित होईल आणि ही मुलं भविष्यामध्ये आपल्या हातून नक्की एक विधायक उपक्रमातून प्रत्येक महापुरुषांची जयंती, छत्रपती शिवाजी महाराज एकटे नव्हे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू फुले असतील, लोकमान्य टिळक असतील, ह्या सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या हा अशा आधुनिक पद्धतीने वेगळ्या पद्धतीनं साजरा करण्या विधायक कामातून साजरी केली तर खऱ्या अर्थानं ह्या महापुरुषांना अभिवादन केलं करण्याचं समाधान आम्हाला मिळेल. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही हा योगायोग साधलेला आहे की जेणेकरून मुलांच्या हातून एक चांगलं काम ह्या दिवशी घडेल.
आज शिवजयंतीनिमित्त आज माध्यमिक विद्यालय शाहूपुरी आणि भारत भोसले सर या सगळ्या ग्रुपनी जो हा उपक्रम केलेला आहे तो अतिशय आनंददायी आहे आणि शिवाय पुढच्या पिढीला प्रेरणादायी आहे. कारण का आज वनसंपदा नष्ट होत चाललेली आहे. आज झाडं जर संपली तर ऑक्सिजन कमी मिळणार आहे. भविष्य जे आहे, आज लोक पाणी घेऊन फिरतात तसं भविष्यामध्ये ऑक्सिजनची नळकांडी घेऊन फिरावे लागतील आणि आताच जर आपण सावध झालो नाही तर भविष्यामध्ये अतिशय कठीण काळ आहे. आणि हे ओळखून जे हरित सातारा जे आहे या ग्रुपने जी संकल्पना मांडलेली आहे ती प्रत्यक्ष करतात, त्याला सपोर्ट म्हणून आमच्यासारखी माणसं, सरांच्यासारखी माणसं, माध्यमिक विद्यालय शाहूपुरीचे सगळे विद्यार्थी सगळी हे त्याला सपोर्ट करत आहेत आणि शिवजयंतीचं एक औचित्य साधून एक नवीन पिढीसमोर आदर्श निर्माण केलेला आहे आणि जेणेकरून पुढचे जे धोके आहेत ते टळण्यास मदत होईल. धन्यवाद.
नमस्कार, मी शाहूपुरी माध्यमिक विद्यालयाची विद्यार्थिनी, इयत्ता आठवीत शिकते, कुमारी कनिष्का कैलास चव्हाण. आज आमच्या शाळेने शिवजयंतीनिमित्त इथे अजिंक्य ताऱ्यावरती येऊन 35 ते 40 विद्यार्थ्यांनी येऊन इथल्या झाडांना पाणी दिले, इथल्या वृक्षांना पाणी दिले व हे सामाजिक कार्य आम्ही सर्वांनी केले. याची प्रेरणा आम्हाला आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री भारत भोसले सर यांच्या प्रेरणेखाली व यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे कार्य करू शकलो व याची प्रेरणा त्यांनीच आम्हाला दिली. त्याचबरोबर आम्ही असे विविध उपक्रम वेळोवेळी करतच असतो. त्याचबरोबर आमच्या इथला पेड्याचा भैरोबा, तेथेही आम्ही तब्बल 1,500 वृक्षे लावून त्या वृक्षांची काळजी घेतली आहे व त्यांचं संवर्धन देखील केलेले आहे. व अशा रीतीने आम्ही वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुस्वरे आरविती या वाक्याचा, या रचनेचा खऱ्या अर्थाने अर्थ समाजाला दाखवून देण्याचा एक छोटासा आम्ही प्रयत्न केला आहे. मी सर्व सातारकरांना एकच आवाहन करते की तुम्ही इथे येता, फिरता, फोटो वगैरे काढता, त्याचबरोबर तुम्ही ज्या पद्धतीने इथे एन्जॉय करायला येता तशाच पद्धतीने तुम्ही इथल्या झाडांचंही संवर्धन केले पाहिजे व इथल्या झाडांनाही चांगल्या पद्धतीने पाणी वगैरे देऊन त्यांचेही जतन केले पाहिजे. कारण जर झाडेच नसतील तर आपणही नसू व कुठलीही सजीव सृष्टी नसणार आहे. त्यामुळे झाडे अत्यंत महत्त्वाचे आहेत आपल्या दृष्टीने. धन्यवाद.
एक मूल, झाडे लावा, झाडे लावा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी, जय भवानी.